या मॅडमच्या वाढदिवसानिमित्त माझ्यासोबत असलेले सगळे आमचे माझ्यासोबत काम करणारे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि पुढे आमदारकीचे स्वप्न ठेवणारे आमचे प्रीतमबाई, त्यांच्यासोबत त्यांचे खंदे समर्थक गणेशभाई आणि तिसरे समर्थक आमचे प्रभू अण्णा आणि आणि त्यांनी पहिला आमदार साहेबांनाच हात मिळवला.
कॅमेरामॅन,
या मॅडमचं काम आम्ही मागच्या वेळेला आमचे 50 मतांनी आमच्या इथे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या याच्यावर 50 मतांनी त्या पडल्या. त्यावेळी मी सोबत होतो आणि असा त्यांनी भिरकवला होता, तो गळ्यात तो पट्टा होता तो भिरकवला होता आहे. पण बिचारीचं काम चांगलं आहे, सगळ्यांशी मान सन्मान बघितलं महिला किती आहेत, एक महिलांवर त्यांचं प्रभुत्व आहे आणि महिलांसाठी फार झटत असतात, प्रत्येक वेळी गोरगरिबाच्या कामाला नक्कीच झटत असतात. आता प्रीतमबाई आमच्या इथे असताना 50 मतांनी पडल्या, आता तुमच्याकडे तुम्ही काय लीड घेताय, निवडून आणताय की नाही ते मला बघायचं आहे. कारण शेवटी आम्ही विरोधी पक्ष आहोत, आम्ही विरोधी पक्षाचाच आहोत. तुम्ही जिकडे तिकडे गेलात तर मी एकच खांबा एकच धरून राहणार, एकच पवार साहेब. आता पुढच्या वेळेला निवडून मी जाऊ का नको मला तोच प्रश्न पडला. हे सगळे तुम्ही इतरत्र सगळे भाजपमध्ये गेलात, हरकत नाही, परंतु पनवेलच्या विकासासाठी पनवेलचा पाणी प्रश्न, कलंबोलीचा पाणी प्रश्न, कलंबोलीचे रोड आम्ही जवळजवळ 3.5 मीटर खाली आहोत. आमच्या कलंबोली करता कोणत्याही परिस्थितीत तुम्ही सत्ताधारी राज या नको येऊ, आम्हाला काय सांगायचं नाही, पण या कलंबोलीसाठी आम्हाला हा पाण्याचा प्रश्न, रोडचा प्रश्न, सिवरेजचा प्रश्न या पावसाळ्यापूर्वी सोडायला लागा. आणि काहीतरी अडचणी आल्यावर या हो तुम्ही प्रीतमबाई, तुम्ही कलंबोलीला याल का? आता मध्येच आमचं बुडलं होतं सगळं, आपण आलेच नाही. हा, मग तुम्ही आम्हाला सांगून जायचं ना, हरकत नाही. आम्ही मजेत घालवतो, आम्ही महापालिका एवढी याच्यात मजेत घालवली आणि आता सगळेजण वाट बघतात कोण कोण जाते कोण कोण राहते. हरकत नाही, प्रामाणिकपणे काम करा, लोक तुम्हाला सोडणार नाही. या कलंबोलीचा इतिहास आहे, जे कामं करतात प्रेमाने, लोकांशी प्रेमाने राहतात, त्यांना ते निवडून देतील. मग कलंबोलीत राहून तुम्ही नगरसेवक बनून हप्ते खात असाल तर तुम्हाला ही पब्लिक निवडून आणून देणार नाही.
कळंबोलीचा महिमा आहे, सगळ्यांना कळंबोली दिसतंय, कोण काम करतंय, कोण हप्ते खातात, सर्वसाधारण सगळ्यांना माहिती आहे. परंतु लोकहितासाठी आपण काम केलं पाहिजे. या कळंबोलीची बरीचशी कामं अडलेली आहेत, बरीचशी कामं प्रीतमभाई तुम्ही बघितलं असाल. मी 2018 साली सांगितलं, तुम्ही नव्हतात. 2018ला सांगितलं विमानतळ भराव होते, हरकत नाही, चांगलं आहे, पण त्याच्यासाठी इंटरनॅशनल कन्सल्टन्सी नेमा प्रीतमभाई, तुम्ही पण माझ्या पाठी होतात. आणि मालमत्ता कर आणि त्यांनी तो पार्किंगवर पण लावला आहे. आता पार्किंगवर मालमत्ता कर लावलाय, जा आणि बोला त्यांना, शास्ती माफ करणार होते प्रीतमभाई. मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेब बोलले होते काय शास्ती माफ करतोय, मालमत्ताचा कराचा तो बाजूलाच राहिला, परंतु तुम्ही ती शास्ती माफ करण्यासाठी प्रयत्न करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. काय थोडंफार लागलं असेल तर मी क्षमा चाहतो, कारण आपण या निमित्ताने, काथारांच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र येत आहोत. चांगली आहे मॅडम, तुम्ही निवडून आणण्यासाठी तुम्ही सगळे प्रयत्न करा. नाही, मी विरोधी पक्षात आहे, नाही मी काय आहे ते मी सांगतो, गोपनीय बोला मी त्यांच्याशी आता नाही, परंतु मी जग जाहीर, जो विरोधी पक्ष आहे तो विरोधी पक्ष माझा नाही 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 ते आधी आजच डिक्लेअर केलाय, मुंबई महापालिका सोडून कुठेही युती होणार नाही. आजच डिक्लेअर झाले बघा, ना होणार. आता फक्त मला तुम्हाला युतीची काय जरूरी आहे हो? तुम्हाला युतीची जरूर नाहीये. गपचूप भाषेत आम्ही मारत असतो. त्यावेळी असताना मला भरपूर अटॅक करायचे लोक, यांनी मला कधी साथच नाही दिलं. महापालिकेत मी प्रश्न गोरगरिबांचे उठवताना मला भरपूर तिकडून अटॅक व्हायचा, त्यात मोजके लोक होते. तुम्ही साथ क्वचित दिली, काही वेळा दिली, पण जगदीशभाई अंगावर यायचं तेव्हा तुम्ही साथ देत नसेल, डायरेक्ट अंगावर यायचा माझ्याकडे. काय करणार, मी एकटा आपला, त्याला हरकत नाही. काही वेळी सगळ्या महिला आलेल्या आहेत, महिला बोलतील यांनी काय लावलंय तमाशा, नाही ना असं बोलत. सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो. सरस्वती काथारा मॅडम तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि पुढल्या वर्षी आमची इच्छा आहे, कसं काय करताय ते यांच्यावर अवलंबून आहे. आमची इच्छा आहे तुम्ही निवडून यावं म्हणून. वाढदिवस आहे ना पुढल्या वर्षी, याच वेळेला वाढदिवस आहे ना, वाढदिवसाचं बोलते. आमची इच्छा आहे तुम्ही निवडून यावं. ते सगळं आता रवी झाला, प्रीतमबाई झाला, यांच्यावर अवलंबून आहे. हे कसे इथे जोर मारतात आणि आमच्या महिला किती ऐकतात त्याच्यावर डिपेंड राहील. हरकत नाही, तुम्हाला शुभेच्छा देतो. प्रीतमबाई काय कमी जास्त बोललं तर माफ करा, कारण पुढे तुम्ही आमदार होणार आहात. 3,500 मतांनी पडले, मला वाईट वाटलं तिथं.
फक्त 3 3.5 आम्ही तिथे पाहत होतो. आले प्रीतमभाई, आहे इकडे फटाके वाजवत आम्ही. खरंच तुमच्याविषयी एकदम आत्मीयता होती. निवडून आले असते तर आम्हाला सोडून नसते गेले. हे आम्हाला मोठा धोका झालाय. हरकत नाही, तिकडे जाऊन आमच्या गोरगरिबांकडे लक्ष द्यावं एवढीच मी तुम्हाला विनंती करतोय. आणि आई जगदंबेला प्रार्थना करतोय का या माझ्या माय माऊलीला चांगलं 100 वर्ष जगू.